नमस्कार मंडळी, मी दीप्ती जाधव तुमच्या सर्वांचं Explore with Deeptiच्या सार्वजनिक गणपती बाप्पाच्या दर्शनाच्या तिसऱ्या भागात सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मागच्या भागात आपण परळमधील गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लालबाग, काळाचौकी आणि चिंचपोकळीमधील गणपती बाप्पांचं दर्शन घेणार आहोत. तर थोडासाही वेळ न घालवता आपण आजच्या ह्या प्रवासाला सुरुवात करूया. तर पहिलं आपण दर्शन घेणार आहोत मुंबईचा राजा म्हणजेच गणेश गल्लीच्या राजाचं. इथे गर्दी खूप होती, बाकी गणपतीचं दर्शन घ्यायचं होतं, त्यामुळे प्रत्येकी वीस रुपयेचा पास घेऊन आम्ही आत गेलो. यंदा मंडळाचं हे अठ्ठ्याण्णवावं वर्ष असून इथे रामेश्वरम मंदिराची सजावट केली आहे. हा आहे हिरामणी सुपर मार्केटचा राजा. येथील जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे ती कागदी लगद्यापासून बनवलेली इको फ्रेंडली आहे आणि मूर्ती साकारली आहे अरविंद आर्ट नाईकवाडी बंधू यांनी. हा आहे चिंचपोकळीच्या चिंतामणीचा प्रवेशद्वार. यंदा या मंडळाचं एकशे सहावं वर्ष असून सिद्धेश डिगोळे यांनी साकारलेली ही मूर्ती महाराजांच्या रूपातली आहे.
चिंतामणीचा ईशान गणाचे ईशान भवं भवानी सहितं नमामि. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. ओम अन्यथा शरणं नास्तो तमेव शरणं मम.
तर पुढे आपण जाणार आहोत kalachowkicha mahaganpatiच्या इथे आणि हा आहे त्याचा प्रवेशद्वार. ह्या गणपतीची विशेष बाब म्हणजे एवढ्याशा गल्लीतून आगमन व विसर्जनासाठी प्रस्थान होते. परफेक्शनचे हे उत्तम एक्झाम्पल आहे. यंदा महादेवाच्या रूपात असलेला हा गणपती देखील सिद्धेश दिघोळे यांनी साकारला आहे. ragari badak chawl लाडका लंबोदर. प्रवेशद्वाराच्या एका बाजूला आपल्याला शिवलिंग व दुसऱ्या बाजूला महादेवाचं शिल्प बघायला मिळतं. यंदा मंडळाचं शहाऐंशीवं वर्ष असून गोकर्ण महाबळेश्वर मंदिराचा देखावा बघायला मिळतो आणि ही मूर्ती साकारली आहे दिनेश सारंगजी यांनी.
हा आहे लालजी आनंदजी चाळीत विराजमान झालेला लालबागचा सिद्धिविनायक. इथे आपल्याला पाण्याखालील द्वारकेचा देखावा पाहायला मिळतो व ही मूर्ती साकारली आहे उदय खातू यांनी. करी रोड स्टेशनला उतरलं की दोन मिनिटाच्या अंतरावर आहे करी road cha kaivari. यंदा मंडळाचं साठावं वर्ष असून राजन झाड यांनीही कागदाच्या लगद्यापासून पर्यावरणपूरक अशी मूर्ती साकारली आहे.
इथं उभं राहा त्या बा त्या दादा तिथं त्या साईडला उभं राहा. तिथे उभं राहा.
तर कशी वाटली तुम्हाला ही माझी लालबाग, परळ आणि काळ्या चौकीमधील गणपती बाप्पांची ही खास सफर? मला कमेंटमधून नक्की कळवा. तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन एक्सप्लोअर करताना. तोपर्यंत काळजी घ्या.